बडनेरा मार्गावरील धन्वंतरी सहकारी रुग्णालय संस्थेची आमसभा रविवारी मोठ्या संख्येने संपन्न झाली. या आमसभेला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर ओजी मुंदडा, कार्यकारी संचालक प्राध्यापक अशोक ठाकरे, संचालक डॉक्टर उद्धव देशमुख, जयश्री इंगोले, सुभाष पावडेसह कार्यकारी सदस्य हरिभाऊ मोहोड, drchandusojatiya, चंद्रकांत पोपट, मंगेश खोंडे हे उपस्थित होते. या आमसभेत अनेक महत्त्वाचे विषय सादर करण्यात आले. यात नवीन दोनशे खाटांचे रुग्णालय तयार करण्याचा विषय सादर करण्यात आला.
आज की जो आम सभा हुई, उसमें हमने जो अपना एक्सपांशन का प्लान रखा है, हमें सौ बेडेड कैंसर हॉस्पिटल बनाना है. कैंसर हॉस्पिटल बनाने के पीछे जो एक ये मकसद भी है कि बाकी जो भी डिपार्टमेंट्स है, उसका भी विकास होता ही है. ये सब डिपार्टमेंट्स हमारे हॉस्पिटल में आएंगे. लगभग इसके लिए पंद्रह से बीस करोड़ का हमको निधि लगेगा. ये निधि जुटाने के लिए हमने आम सभा में सबको आह्वान किया है और मेरे को मुझे आशा है कि ये हमारी आशा पूरी होगी.
नागरिकांनी आपल्या वाढदिवसाचा खर्च आमच्या संस्थेला देण्यात यावा, अशी प्रतिक्रिया सुद्धा संस्था संचालकांनी यावेळी स्पष्ट केली.
धन्वंतरी सहकारी रुग्णालयाचा मी कार्यकारी संचालक बोलतो आहे. आज आम्ही ज्या तऱ्हेने इथे खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पाडली आणि एक संकल्प केला की शंभर खाटांचे एक अत्याधुनिक रुग्णालय आम्हाला या ठिकाणी बनवायचं आहे. हे रुग्णालय बनवण्यासाठी जशी आम्ही संकल्पना समोर मांडली, अनेक लोकांनी आपणहून आम्हाला याच्यामध्ये भरपूर योगदान देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्यामुळे आमचं हे स्वप्न लवकरच प्रत्यक्षात पूर्ण होईल अशी मला आशा आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी amravatiच्या सामान्य जनतेला देखील एक आवाहन करतो की तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करण्याऐवजी ते पैसे जर आम्हाला या ठिकाणी दिले तर फुल ना फुलाची पाकळी, दोन ऑपरेशन, एक ऑपरेशन त्याच्यातून होऊ शकतं. ही खूप मोठी उपलब्धी आपल्यासाठी आणि आमच्यासाठी राहील. धन्यवाद.